अवती भोवतीन मानस
नमस्कार नमस्कार नमस्कार. लक्षात असू दे, येत्या निवडणुकीत पंधरा तारखेला आपल्या प्रभागाचा विकास खूप महत्वाचा आहे आणि म्हणून सांगतो, आपल्या प्रभागाच्या विकासासाठी चार उमेदवार कटिबद्ध आहेत. रूपा बुगड, श्वेता मालवणकर, रवींद्र माने आणि राहुल घाट हे चारही उमेदवार आपल्या प्रभागाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध आहेत. लक्षात असू दे, उमेदवार आपल्यावर अधिराज्य गाजवणारा नसावा, तर आपली प्रेमाने अडचणी सोडवणारा असावा. आता लक्षात घ्या, तुमची पाण्याची समस्या आहे, तुमची रस्त्याची, तुमची घराची किंवा सरकारी समस्या असतील, या सगळ्या समस्या सोडवायच्या असतील तर इचलकरंजीच्या विकासासाठी एकमेव चिन्ह म्हणजे आणि महायुतीचं चिन्ह म्हणजे लक्षात असू दे, येत्या निवडणुकीत कोणत्याही भूल थापांना बळी पडू नका. तुम्हाला जेवणाचा आमिष दिलं जाईल, पैशाचा आमिष दिलं जाईल, अहो पण तुमचा पाण्याचा प्रश्न कोण सोडवणार? तुमचा रस्त्याचा, तुमच्या घराचा, तुमचे अनेक प्रश्न आहेत, हे कोण सोडवणार? आणि ते सोडवायचे असेल तर एकमेव चिन्ह म्हणजे आणि महायुतीचं दुसरं चिन्ह म्हणजे मायबाप हो. अहो मी तुम्हाला काय सांगणार, तुम्ही तर जाणकार मंडळ आहे. ये जो पब्लिक है ये सब जानती है. अहो हीच वेळ आहे जागा व्हायची, हीच वेळ आहे योग्य उमेदवार निवडायची. येत्या पंधरा तारखेला आपण धनुष्यबाण आणि कमळ या चिन्हासमोर बटन दाबा आणि आपल्या महायुतीच्या उमेदवारांना, चारही उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्या. कारण पंधरा तारखेला मतदान केंद्रात जायचं, पंधरा तारखेला मतदान केंद्रात जायचं, कमळ पाहून पुढचं बटन दाबायचं, कमळ पाहून पुढचं बटन दाबायचं, पंधरा तारखेला मतदान केंद्रात जायचं, पंधरा तारखेला मतदान केंद्रात जायचं, धनुष्य पाहून पुढचं बटन दाबायचं, धनुष्य पाहून पुढचं बटन दाबायचं, कमळ कमळ कमळ, कमळ कमळ कमळ, ए धनुष्य धनुष्य धनुष्य, धनुष्य धनुष्य धनुष्य, ए कमळ कमळ कमळ, कमळ कमळ कमळ, ए धनुष्य धनुष्य धनुष्य, धनुष्य धनुष्य धनुष्य, ए कमळ कमळ कमळ, कमळ कमळ कमळ, ए धनुष्य धनुष्य धनुष्य, धनुष्य धनुष्य धनुष्य, ए कमळ कमळ कमळ, कमळ कमळ कमळ, ए धनुष्य धनुष्य धनुष्य.
तर येत्या पंधरा तारखेला तुम्ही धनुष्यबाण आणि कमळ या चिन्हावर शिक्का मारा आणि खरंच सांगतो, आपल्या इचलकरंजीच्या विकासाला हातभार लावा. कारण तुम्हाला अनेक जण म्हणतील की हे करा, ते करा, असं करा, पण लक्षात घ्या, आपल्या इचलकरंजीचा, आपल्या प्रभागाचा विकास खूप महत्वाचा आहे हो. त्यामुळे कोणत्याही भूल थापांना बळी पडू नका आणि लक्षात ठेवा, धनुष्यबाण आणि कमळ या इचलकरंजी गावात काय वाजत गाजत, महायुतीच्या धनुष्यबाणाला हो मत, ओ महायुतीच्या या कमळाला मत. तर तुम्ही नक्की लक्षात ठेवा, धनुष्यबाण आणि कमळ. आणि मी आशा करतो की तुम्ही धनुष्यबाण आणि कमळ या चिन्हाला मतदान कराल आणि वेळात वेळ काढून आमच्या हे छोटं हाताने निवडून त्यांना हो द्यायचं. पंधरा तारखेला मतदान केंद्रात जायचं. कमळ कमळ कमळ
कशाचं? कराड.
कमळ कमळ कमळ, धनुष्य धनुष्य धनुष्य, कमळ कमळ कमळ, धनुष्य धनुष्य धनुष्य. या इचलकरंजी गावात काय वाजत गाजत, धनुष्यबाणाला मत. ओ श्वेताताईच्या धनुष्यबाणाला. नमस्कार मंडळी, लक्षात असू दे, कोणत्याही भूल थापांना बळी पडू नका. तुम्हाला आमिष येतील, फुकटच्या आमिषाला बळी पडू नका. कारण पंधरा तारखेला आपल्या इचलकरंजीचा विकास करायचा असेल तर एकमेव चिन्ह म्हणजे आणि महायुतीचं चिन्ह म्हणजे लक्षात असू दे, रूपा बुगड, त्याचबरोबर श्वेता मालवणकर, त्याचबरोबर राहुल घाट आणि रवींद्र माने असे आपले चार उमेदवार उभे आहेत. या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे आणि आपल्या इचलकरंजीचा खऱ्या अर्थाने विकास करायचा आहे. आणि आपल्या इचलकरंजीच्या विकासाचं चिन्ह आहे मायबाप हो, तुम्ही सगळे जाणता, ये पब्लिक है, ये सब जानती है. हीच वेळ आहे जागायची, हीच वेळ आहे तुम्हाला जाणून घ्यायची की आपल्या इचलकरंजीचा विकास करणारं खऱ्या अर्थानं नेतृत्व म्हणजे श्वेताताई आणि त्यांचं चिन्ह आहे अवती भोवती ना डोंगर.